खरं तर संतोष बांगर यांनी आपला निष्ठेचा नांगर 2 वर्षापूर्वीच फिरवला आहे. याआधीसुद्धा संतोष बांगर यांनी ज्या पद्धतीने शिवसेना सोडणार नाही म्हणून सांगितलं होतं आणि त्यांनी नंतर पैशासाठी शिवसेना सोडली ही वस्तुस्थिती आहे. आणि काल उद्धवजींनी त्यांच्या मतदारसंघात जी सभा घेतली त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आणि त्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू निश्चित घसरली असेल. येणाऱ्या निवडणुकीमध्ये ते पुन्हा निवडणुकीला उभे राहतील की नाही ही शंका आहे. आणि अंबादास दानवे असून देत, मी असून देत किंवा इतर जे शिवसैनिक असून देत, अनेक अडचणी सामना करून आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरेंबरोबर कालही होतो, आजही आणि उद्याही राहणार आहोत. आणि त्यामुळे बांगर ज्या पद्धतीने वागतायत ते संपूर्ण महाराष्ट्र बघतोय आणि त्यामुळे त्यांच्या बोलण्याकडे, त्यांच्या वागण्याकडे खरं तर कुठल्या पद्धतीने बघायचं हाच खरं तर प्रश्न आहे.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.